नमस्कार. तुमच्या कारकिर्दीत, तुमच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीत आज लोकायुक्त आलं, हे आपलं सर्वांचं भाग्य आहे. पण ते हे जे कायदा झाला लोकायुक्त, हे आपल्याला थोड्या दिवसात कळेल की ते किती शक्तिशाली. आजपर्यंत जेवढे कायदे झाले असतील त्याच्यामध्ये सर्वात मोठा शक्तिशाली कायदा हा लोकायुक्त आहे. नाही, पण आता तुम्ही सर्वांनी जोर लावले म्हणून ते झालं, होऊन गेलं. तर बरं झालं, बरं झालं. चला, तुम्हाला तुमच्या कारकिर्दीत झालं हे एक इतिहास झाला. चला, करत राहू. जे जे समाज आणि राज्य आणि देशासाठी करत राहायचं आपण. धन्यवाद.